नमस्कार मित्रांनो, मी Sampat4k. मी आज तुम्हाला दाखवणार आहे पावसामध्ये झिमझिम मुख्य प्राणी म्हणजेच बदक. डक बघा कसं पावसात एवढा रिमझिम पाऊस चालू झाला आणि पावसामध्ये कसे एक नंबर भारी आंघोळ करताय. किती आनंद होतोय त्या मुख्य प्राण्याला. त्यावरतीच मला एक गाणं आठवलेलं आहे, मी तुम्हाला तुमच्यासमोर सादर करत आहे. रिमझिम पाऊस बरसे, हा रिमझिम पाऊस बरसे, जणू वाटे या छोट्याशा कवडांना. कवड म्हणजे हे आपले बदक. या बदकांना वाटे मला कसं बघूशी वाटे ना. रिमझिम पाण्यामध्ये हे बघा बदक कशी रस्त्यावर करती, रिमझिम पाण्याची घेती मजा. रिमझिम धारा बरसे पाणी बदकांच्या ह्या कवल्या कवल्या अंगावरती, दवबिंदूचे पाणी जणू कसे हे दिसे यांच्या अंगावरती, हा अंगावरती. कसे चालले बघा ते एकदम लाईनमध्ये. पावसाचा आनंद झाला ज्यांच्या त्यांच्या या ऋतूचा, त्यांना वाटे किती मजा बघा चालले लाईनमध्ये. मुक प्राणी किती हुशार असत, पावसाचा सुद्धा घेई मजा. या ऋतूच्या या पावसाच्या लगबगीमध्ये जरी जणू बिझी ही बदक हो. बघा कशी एकामेका कशी ही सांभाळी, तिघेच आहे मस्त गोंडस वाईट ढवळ्या रंगाची. म्हणूनच मी म्हणतो मित्रांनो, जगा मस्त जगा, फुल जगा, एन्जॉय करून जगा, हसा, प्रत्येक क्षण आनंद करा आणि आपला.